महापालिकेच्या प्रचारात मतदारांना आकर्षित करण्यासाठी नवनवे हातखंडे वापरले जातात. असाच काहीसा प्रकार ठाण्यात बघायला मिळतोय. शिवसेनेचे उमेदवार आणि प्रताप सरनाईक यांचे चिरंजीव पूर्वेश सरनाईक डिजिटल पद्धतीनं प्रचार करतायत. पूर्वेश हे घरोघरी फिरून टॅब, लॅपटॉपच्या माध्यमातून सेनेच्या कामाची माहिती देत आहेत. यासाठी ते व्हिडिओ, ऑडिओ फाईल्स तसंच फेसबुक आणि ट्विटरचा देखील वापर करतायत, ज्यामुळे शिवसेनेने केलेली कामं लोक थेट आपल्या डोळ्यांनी बघतायत. पूर्वेश यांचा हा हायटेक प्रचार त्यांना किती फायद्याचा ठरतो हे आता येणारा काळच ठरवेल.
आज आयपॅड, टॅब्स, लॅपटॉप्सच्या माध्यमातून या चाळीतल्या लोकांना, या गल्ली गल्लीमधल्या लोकांना, सगळ्या आमच्या मतदारांपर्यंत पोचायचं काम ह्या फेसबुक आणि टॅब्स आणि आयपॅडच्या माध्यमातून आम्ही करतोय. एवढंच आहे की छोट्या छोट्या क्लिपिंग्स आम्ही केलेले आहेत. लोकांना कळणार की क्लस्टर डेव्हलपमेंट काय, आमची हक्काची घरं कशी आम्हाला मिळतील, कधी आम्हाला मिळतील आणि आमची स्वप्नातली घरं आम्हाला कधी आमच्या हातात येतील, हे सांगायचं काम आज ह्या आयपॅडच्या माध्यमातून आम्ही करतोय.